कोकण पदवीधर मतदारसंघ जो आहे तो, तो हा सहा पाच जिल्ह्यांचा मतदारसंघ असून यामध्ये खूप टफ आहे आम्हाला कारण दोन टर्ममध्ये मागचा उमेदवार निवडून आलेला आहे आणि त्यांनी फक्त मतदारांना गृहित ठेवून एका ठिकाणच्या मतदारांना त्यांनी टार्गेटेड केलेलं आहे पण माझं तसं नाही आहे मी पाचही जिल्ह्यामध्ये फिरतोय आणि पाचही जिल्ह्यातल्या मतदारांना मी संपर्क करतोय तिकडच्या काही नेत्यांना संपर्क करतोय तिकडे मी पत्रकार परिषद सुद्धा घेतो काल कणकवलीला पत्रकार परिषदेली आज रत्नागिरीत गे। घेतोय मी पत्रकार परिषद आणि कोकणाच्या विकासासाठी कोकण गेले कित्येक वर्ष विकासापासून परावृत्त राहिलेलं आहे तर त्याचा विकास व्हावा हा माझा ध्यास आहे आणि कोकणाचा विकास हा माझा विश्वास आहे तर आपल्या कोकणाच्या कोकणी माणसाचा आवाज बुलंद होण्यासाठी विधान परिषदेमध्ये बुलंद होण्यासाठी मला जायचंय कोकणामध्ये विधान परिषदेमध्ये त्यासाठी मी कोकणातल्या सर्व पदवीधर मतदारांना आव्हान करतो की मला तुम्ही जास्तीत जास्त प्रचंड मतांनी निवडून द्यावे असं मी कोकणवासियांना आणि कोकणातील पदवीधर मत मतदारांना मी विनंती करतो महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार उभे आहेत दगडी उमेदवार असताना दोघांचं आव्हान असणार का तुमचं हो ते दोघांचं तर आव्हान असणार आहे तरी पण मी माझा जनसंपर्क दांडगा ठेवलेला आहे आणि मी प्रत्येक मतदाराला माझे एक निवेदन पत्र पाठवलेलं आहे आणि माझा जाहीरनामा सुद्धा पाठवलेला आहे बऱ्याच मतदारांचा मला फोन आलेला आहे मला रिस्पॉन्स मिळत आहे चांगल्या पद्धतीने मला असं वाटतंय की कुठेतरी हा परिवर्तन घडणार आहे आणि कोकणाला परिवर्तन घडवायचं आहे पण तुमची लढाई खरी डावकरींच्या विरोधात आहे की रमेश किऱ्यांच्या विरोधात आहे माझी खरी लढाई जी आहे ती डावकरींच्या विरोधात आहे मग रमेश किऱ्यांच्या विरोधात का नाही रमेश किरांच्या विरोधात पण आहे पण मला असं वाटतं की मला गावकऱ्यांच्या विरोधात जास्त लढाई असेल माझ्यासाठी इच्छुक होतात काँग्रेसकडून पण काँग्रेसने उमेदवारी तुम्हाला दिली नसल्यामुळे तुम्ही उमेदवार मला तिकडनं उमेदवारी न मिळाल्यामुळे मला कळलं की आता ही उमेदवारी का मला मिळत नाहीये त्याच्यामुळे मी त्याच्यात लक्ष न घालता मी माझं काम चालू केलं सहा महिन्यापासून बंड केली काँग्रेस हो या मतदारसंघाचे कोणते प्रश्न या मतदारसंघातील प्रामुख्याने खास करून कोकणाचा पर्यटन जो कसा वाढेल त्याचा पर्यटनाबाबत विकास कसा होईल आणि पुणे मुंबई ठाणे आणि कोल्हापूर या साईडचे लोक या जवळच्या पर्यटनासाठी इकडे येण्यासाठी रस्ते कसे सुधारतील इकडचे की विकेंड विकेंडसाठी येऊ शकतात ते लोक इतर सुट्ट्यांमध्ये इकडे पर्यटन तर पर्यटनाला वा, वाव मिळावा वा, चालना मिळावी यासाठी खास करून प्रयत्न केले जातील